नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर मित्रांनो, व्हिडिओ छोटासा आहे, चला तर जाणून घेऊया वेळ न घालवता. तर बाजार समिती आहे मित्रांनो सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे चोवीस हजार सहाशे एक क्विंटलची. तर आवक सोलापूर बाजार समितीमध्येही कमी बघायला मिळत आहे. तर आवक कमी झाल्यामुळे सोलापूर बाजार समितीत कांदा बाजार भाव कसा निघाला आहे चला तर जाणून घेऊया. तर कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये दोन हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये अठराशे रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर इथे त्रेचाळीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा दर स्थिर बघायला मिळत आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.